आता पाणीच नाही भीषण पाणी टंचाई गावागावांमध्ये प्रशासनाकडून टँकर पाणी पुरवठा केला जातोय निवडणुकीमध्ये भल्या मोठ्या आश्वासनांचा पाऊस पडला मात्र निवडणूक संपल्यानंतर दिलेली आश्वासनं राजकीय पुढारी पूर्ण करू शकले नाही यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतो मान तालुक्याचे आमदार व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी याच धुळदेव गावात पाणी पोहोचल्याशिवाय निवडणुकीचा फॉर्म भरणार नाही असा शब्द दिला होता मात्र निवडणूक संपली निकाल लागला तीन चार महिने उलटून गेले तरी धुळदेव गावात पाणी पोहोचू शकलं नाही सध्या धुळदेव गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा होतोय जनावरांना चारा व पाण्याची कमतरता आतापासूनच फासते राजकीय पुढारी पाण्याच्या नावाखाली राजकारण करत आहेत पिढ्यान पिढ्या सुरू असलेला दुष्काळ कधी मिटणार असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होता खबर गावाकडची संपादक नितीन मग आता पाणीच नाही तर कुठवर घ्यायचं पाणी दोन ऐकतो पा, गरीब पाणी पाणीशाच चा, चारशेच पाणी आम्हाला परवडत आहे का मग पाणी एकतच आहे की कोण आम्हाला फुकट देणार आहे का पाणी जेवढं करेल तेवढं पाण्यालाच घालवायचं का खायचं काय आम्ही आता पाऊस पडस टँकर चालू राहणार आहे पाऊस पडल्यानंतरच बंद होणार आहे टँकर तोपर्यंत काय प्यायचं आम्ही पाणी कुठं टँकर दोन चार दिवसात आल्या तर जनावर पाणी पुरणार नाहीतर एकाच घेणार की जनावर जनावर सोडून द्यावं लागते ती का आता आलं नाही त्याला काय करायचं हा पाणी मस्त म्हणजे येते दोन महिन्याने येतेल पंधरा दिवसाने आता पाणीच नाही तर काय करायचं का माणसांना